हरिओम. एकादशीचा संकल्प या अंतर्गत आज जाणून घेऊयात एका विठ्ठल मंदिराविषयी. हे विठ्ठल मंदिर आहे कोल्हापूर शहरातलं. आजची एकादशी कार्तिक शुद्ध अकरा अर्थात देव उठणी स्मार्त एकादशी किंवा प्रबोधिनी स्मार्त एकादशी. आपल्या सर्वांना तर ठाऊकच आहे की चातुर्मासाचे चार महिने भगवान विष्णू हे योगनिद्रेमध्ये असतात. आषाढी एकादशीला आपण देवशयनी एकादशी असं म्हणतो आणि हे चार महिने आजच्या दिवशी पूर्ण होतात, चातुर्मास पूर्ण होतो आणि भगवान विष्णू योगनिद्रेतून जागृत होतात. हे संपूर्ण चार महिने हा जो सृष्टीचा संपूर्ण व्यवस्थापनाचा कारभार आहे हा भगवान शिवशंकर अत्यंत निष्ठेने, अत्यंत जागरूकतेने आणि अत्यंत व्यवस्थित पार पाडत असतात. आणि त्यानिमित्त म्हणूनच आजची एकादशी झाली की येणाऱ्या म्हणजे दोन दिवसांनी द्वादशी, त्रयोदशी आणि मग चतुर्दशी, ही चतुर्दशी अर्थात वैकुंठ चतुर्दशी. या चतुर्दशीला भगवान विष्णू शिवशंकरांची भेट घ्यायला जातात, हरिहरांची तिथं भेट होते. आणि आपल्याला ठाऊकच आहे की या रात्री हरीला म्हणजे विष्णूला बिल्वपत्र अर्पण केलं जातं आणि शिवाला तुलसी दल अर्पण केलं जातं. आणि मग पुन्हा पुढचा सगळा सृष्टीचा जो पालनाचा कारभार आहे तो पुन्हा भगवान विष्णू आपल्या हातामध्ये घेत असतात. अशा रीतीनं ह्या प्रबोधिनी एकादशीचं हे एक महात्म्य आहे. आणि आजच्या एकादशीच्या निमित्ताने आपण जाणून घेणार आहोत कोल्हापूर शहरातलं विठ्ठल मंदिर. आहे ना थोडीशी गंमत. आता कोल्हापूर शहर म्हटलं तर आपल्या नजरेसमोर येते ती कोल्हापूरची अंबाबाई किंवा तिला महालक्ष्मी असंही संबोधलं जातं. आणि जे स्थान अंबाबाईसाठी म्हणून त्या स्थानाचं महात्म्य आहे तिथल्या विठ्ठल मंदिराची माहिती हे थोडंसं नक्कीच वेगळं आहे. ऐकूया. कोल्हापूर शहराच्या मध्यवस्तीत मंगळवार पेठेमध्ये विठ्ठल मंदिर हे शहरामधल्या प्राचीन आणि प्रसिद्ध मंदिरांमध्ये गणलं जातं. या मंदिरातील विठ्ठलाची पायात वाहणा घातलेला विठ्ठल अशी ख्याती आहे. स्थापत्यशैलीवरून हे मंदिर अकराव्या किंवा बाराव्या शतकातलं असावं असा अभ्यासकांचा अंदाज आहे. भाविकांमध्ये अशी श्रद्धा आहे की करवीरपासून काही अंतरावर असलेलं नंदवाळ हे विठ्ठलाचं निजस्थान आहे. तर करवीरमधल्या मंदिरात विठ्ठल हे भोजनासाठी येत असतात.
पंढरपूर, नंदवाळ आणि करवीर येथील तीनही मंदिरांची बांधणी आणि रचना यात विलक्षण साम्य आढळतं. मंगळवार पेठेमधल्या नूतन मराठी हायस्कूलच्या आवारापासून जवळच विठ्ठल आणि अन्य मंदिरांचा समूह आहे. इथं विठ्ठल मंदिराबरोबर प्राचीन ओंकारेश्वर मंदिर, श्रीराम मंदिर, दक्षिणमुखी हनुमान मंदिर, शिवमंदिर, दत्त मंदिर ही मंदिरं सुद्धा आहेत. मूळ प्राचीन विठ्ठल मंदिर हे मुखमंडप, गूढमंडप, अंतराळ आणि गर्भगृह अशा स्वरूपाचं आहे. करवीर संस्थांच्या कालखंडात या मंदिराबाहेर भजन कीर्तनादी धार्मिक कार्यक्रम आणि उत्सवाकरता एक लाकडी सभामंडप बांधण्यात आला. हा सभामंडप साध्या स्वरूपाचा आहे. चौकोनी लाकडी खांब तसंच लाकडाचं छत असलेल्या या प्रशस्त सभामंडपातून काही पायऱ्या चढून मंदिराच्या मुखमंडपात प्रवेश करता येतो. मुखमंडपातील एका देवळीमध्ये मुरलीधर कृष्णाचं एक उठाव शिल्प आहे. यात मध्यभागी मुरली वाजवणारा देहुडा चरण म्हणजे डाव्या पुढे उजवा पाय असलेला श्रीकृष्ण आहे आणि त्याच्या माथ्यावर नागफणा आहे. कृष्णाच्या बाजूला गोपी, गाय वासरू यांची सुद्धा शिल्प आहेत. वरती हनुमान, गरुड आणि शुकाची शिल्प कोरलेली आहेत. इथंच उजवीकडील देवळीत गणेशाची शेंदूर चर्चित पाषाण मूर्ती आहे. इथं पंधराव्या शतकातील मराठी संत कवयित्री कान्होपात्रा हिची सुद्धा मूर्ती आहे. मूर्तीच्या एका हातात वीणा आणि दुसऱ्या हातात चिपळ्या आहेत. मुख्य मंदिराच्या सभामंडपास पाच द्वारशाखा असलेलं एक प्रवेशद्वार आहे. द्वारशाखा किंवा स्तंभावर नक्षीकाम नाही तरी द्वारचौकटीच्या वरच्या भागात मात्र सुंदर कोरीवकाम केलेलं आहे. प्रवेशद्वाराच्या ललाट बिंबस्थानी गणेशाची एक सुबक मूर्ती आहे. मूळ मंदिराचा हा दगडी सभामंडप सुद्धा प्रशस्त आहे. दगडी काळ्या पाषाणात घडवलेली सोळा कोरीव स्तंभ हे मंदिराचं वैशिष्ट्य. पंढरपूरमधल्या मंदिरातही अशाच प्रकारचे खांब आहेत. यानंतर समोरच छोटं अंतराळ आहे आणि पुढे चौखांबी गर्भगृह आहे. गर्भगृहाचं प्रवेशद्वार पंचशाखीय आहे. द्वारस्तंभ कोरीव काम केलेले आहेत. द्वारचौकटीच्या वरच्या भागात मंदिर शिखरांच्या छोट्या प्रतिकृती कोरलेलं एक तोरण आहे. गाभाऱ्यात उंच पाषाण पीठावर विठ्ठल, राही आणि रुक्मिणी यांच्या सुबक मूर्ती आहेत. विठ्ठलाची मूर्ती साधारण तीन ते सव्वा तीन फूट उंचीची आहे. दोन्ही कर कटेवर असलेल्या या मूर्तीच्या उजव्या हातात मुठीत सूर्यदेवतेचं चक्र आणि डाव्या हातात शंख आहे. मूर्तीच्या हातात पारंपरिक गहू तोडे आहेत. कानात मकरकुंडल आहेत. विठ्ठल मूर्तीच्या मस्तकावर मातुललिंग आहे. मूर्तीवर विविध अलंकार आहेत. पायामध्ये तोडे आणि पादजालिका नावाचा अलंकार आहे. या पादजालिका अलंकारालाच भाविक वाहणा असं समजतात. या गैरसमजातून या विठ्ठलाची पायात वाहणा घातलेला विठ्ठल अशी प्रसिद्धी झालेली आहे. काही भाविक या विठ्ठलास प्रवासी विठ्ठल असंही म्हणतात. मूर्तीच्या मागे सोनेरी पत्र्यावर कोरलेलं अर्धकमानिकार मखर आहे आणि त्याच्या मध्यभागी फणा काढलेली नागदेवता आहे. शीर्षस्थानी कीर्तिमुख आहे. विठ्ठल मूर्तीच्या डाव्या बाजूस साधारणपणे अडीच फूट उंचीची रुक्मिणीची आणि उजव्या बाजूला राहीची मूर्ती आहे. या दोन्ही मूर्ती करकटेवर असलेल्या आणि सालंकृत आहेत. राही आणि रुक्मिणीच्या पायात सुद्धा पादजालिका हा अलंकार आहे. मंदिराच्या लाकडी सभामंडपासमोर चौऱ्याऐंशी लक्ष योनीचा खांब आहे. चौऱ्याऐंशी चौकोन असलेला सपाट आणि वरील बाजूकडे घुमटाकार होत गेलेल्या या खांबाला शेंद्री रंग देण्यात आलेला आहे. या खांबाविषयी अशी श्रद्धा आहे की त्याला पाठ टेकवून विठ्ठलाचं नामस्मरण केलं की जन्ममरणाच्या फेऱ्यांमधून मुक्ती मिळते. चौऱ्याऐंशी लक्ष योनीतून जन्म घ्यावा लागत नाही. पंढरपूरच्या विठ्ठल मंदिरात सुद्धा अशाच प्रकारच्या खांबाचा उल्लेख आढळतो. इथून पुढे काही अंतरावर उंच चौथऱ्यावर महादेवाचं छोटं मंदिर आहे. इथल्या देवळांमध्ये हनुमानाची तसंच गरुडाची काळ्या पाषाणातील मूर्ती आहेत. इथं सर्वात वैशिष्ट्यपूर्ण आहे ते एका देवळीमधील शिल्प. भक्त पुंडलिकाची मातृपितृभक्ती चित्रांकित करणारं असं हे शिल्प आहे. त्यात भक्त पुंडलिक झोपलेल्या आईवडिलांची सेवा करताना दाखवलाय. त्याच्या उजव्या हातात वीट आहे जी तो विठ्ठलाला उभे राहण्यासाठी देव करत आहे आणि डाव्या हातानं आपल्या वडिलांचे पाय दाबत आहे. महादेव मंदिराच्या बाह्य भिंतीवर सुद्धा काही वीरगळ आहेत. यातील एक वीरगळ अत्यंत वैशिष्ट्यपूर्ण आहे. त्यात एकाच शिळेमध्ये दोन त्रिस्तरीय वीरगळ आहेत व त्या शिळेच्या वरच्या भागात मोठे कीर्तिमुख कोरलेलं आहे. अशा प्रकारचा वीरगळ दुर्मिळ असतो.
इथं नागदेवतेचं सुद्धा शिल्प आहे. आषाढी एकादशी आणि कार्तिकी एकादशीला विठ्ठल मंदिरात भाविकांची गर्दी होते. हे जागृत देवस्थान असल्यामुळे इथे आल्यावर मनोकामना पूर्ण होतात अशी भाविकांची श्रद्धा आहे. विठ्ठल मंदिराच्या बाजूलाच श्रीरामाचं एक दुमजली मंदिर आहे. या मंदिराचं वैशिष्ट्य म्हणजे त्यात प्रभू श्रीराम आणि सीतेची वालुकाश्मात कोरलेली मूर्ती आहे. बुधकौशिक ऋषींनी रचलेल्या रामरक्षा स्तोत्रामधील ध्यान श्लोकात श्रीरामाचं वर्णन वामांकारूढ सीता अशा शब्दात केलेलं आहे. ही मूर्ती अशा स्वरूपाची आहे. इथं श्रीरामाच्या डाव्या अंकावर म्हणजेच मांडीवर सीतामाई बसलेली आहे. राम मंदिराच्या बाजूला ओंकारेश्वराचं प्राचीन मंदिर आहे. मुखमंडप, सभामंडप, अंतराळ, गर्भगृह अशा स्वरूपाचं हे मंदिर आहे. मंदिरातील स्तंभ आणि त्यावरील तोरणं, द्वारशाखा यावर सुंदर कोरीवकाम केलेलं आहे. मंदिराच्या मुखमंडपात नंदीची मोठी प्राचीन मूर्ती आहे. सभामंडपाच्या द्वारशाखांवर तळाकडील बाजूस असलेल्या द्वारपालांच्या मूर्ती या लक्षवेधक आहेत. या मूर्तींच्या माथ्यावर नागाचा फणा कोरलेला आहे. गर्भगृहाच्या द्वारचौकटीवरील तोरण हे नागर आणि वेसर शैलीतील शिखरांच्या लहान प्रतिकृतींनी सजवलेलं आहे. तसंच द्वारस्तंभावर यक्ष यक्षिणींच्या मूर्ती कोरलेल्या आहेत. गर्भगृहात ओंकारेश्वर महादेवाची पिंडी आहे. त्यावर पितळेचा मोठा नागही आहे. या मंदिराच्या बाह्य भिंतीवर सुद्धा बारीक कोरीवकाम केलेलं आहे. त्यात अनेक देवदेवतांची शिल्प दिसतात. काही जैन धर्मीय शिल्प सुद्धा आहेत. या मंदिरासमोर एका मोठ्या वृक्षाखाली हनुमानाचं मंदिर आहे आणि विठ्ठल मंदिराकडे येणाऱ्या वाटेवर डावीकडे एकमुखी दत्ताचं मंदिर आहे. हे मंदिर कोल्हापूर रेल्वे स्थानकापासून साधारण तीन किलोमीटर अंतरावर आहे. महाराष्ट्र आणि कर्नाटकमधल्या अनेक शहरातून कोल्हापूरसाठी एस टीची सुविधा सुद्धा उपलब्ध आहे. खाजगी वाहनं सुद्धा मंदिराच्या तळापर्यंत येऊ शकतात आणि या, या मंदिरामध्ये आषाढी आणि कार्तिकीला मोठी यात्रा भरते. ही सर्व माहिती मला इंटरनेटच्या माध्यमातून मिळालेली आहे. धन्यवाद.